जरांगेंचा मुंबई मोर्चाचा आता डिटेल प्लॅन ठरलेला आहे. 20 जानेवारीला मुंबईकडे मोर्चा काढण्यावरती जरांगे पाटील ठाम आहेत, तर 6 मुक्कामांमध्ये जरांगे मुंबईमध्ये धडक देणार आहेत. 26 जानेवारीला मुंबईमध्ये सर्वात मोठा मोर्चा काढणार असल्याचं सुद्धा जरांगे यांनी सांगितलं. 26 जानेवारीला मुंबईमध्ये
जरांगे पाटील आहेत. पाटील साहेब, काय सांगाल, तुम्ही आज दौरा जाहीर केलेला आहे?
हो, मराठा समाजाला मार्ग दिला होता, परंतु मुक्कामाच्या ठिकाणं दिले नव्हते, त्यामुळे ठिकाणं महत्त्वाची आहेत. आता ठिकाणं मिळाले, आता मराठी ताकदीनं जाणार आहे आणि चालायचं पण थोडं आहे आता, कारण मला असं करायचं नव्हतं, मराठी दमवायचे नव्हते. महिनाभर 15 दिवस मराठी चालवले, एक महिना चालले, 20-20 किलोमीटरचं टाकलं आणि तिथं गेल्यावर दमले आणि ॲडमिट करायची वेळ आली. त्यामुळं आता टप्प्याखाली चाललो आम्ही, निवांत चाललो. 12 वाजेपर्यंत चालायचं, जेव्हा सूद होईल तेव्हा. 7ला सुरू झाले तर 12 वाजेपर्यंत, 9ला सुरू झाले 12 वाजेपर्यंत, 10ला चालायला लागले तरी 12 वाजेपर्यंत. आणि कोणाला चालायचंच नसेल तर खुशाल गाडीत बसू शकतो, गाडी मागं चालून दे. ते का आपण देवाच्या दर्शनाने चालू म्हणजे पै पै गेल्यावर प्रसन्न होणार आहे. हे कसे धोरणात येत नाही, आपण बरोबर तिथे गेल्यावर धोरणात आणणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी मुक्कामाच्या ठिकाणी जायचं, 12 वाजेपर्यंत चालायचं आणि मुक्कामाच्या ठिकाणी जायचं, खायचं आणि झोपायचं. लोक दमवायचे नाही, लोक टेन्शनमध्ये आणायचे नाही, फ्रेश लोक चालले पाहिजे तिथं तिथपर्यंत उड्या हाणूस तर अशा स्वरूपाचं आम्ही चाललोय आता.
दुसरा विषय असा आहे की तुम्ही सकाळी दौरा जाहीर केला आहे, त्यानंतर असं समजतंय की पोलिसांनी जे वायरलेस आहे त्यावरती कुठून हा सोर्स काय पैशाचा आहे किंवा इतर वाहनं कुठून येतात या संदर्भातली विचारणा झाली किंबहुना त्याची माहिती घेतली जात आहे.
काही माहिती घेतली आणि काही केलं तर आमचं काय होणार नाही. पैसे आमचे आहेत, कष्टाचे, मराठ्यांचे, गावगावातले, गाड्या आमच्या आहेत, लोक आमचे आहेत, मागणी आमची आहे, आणि कोण भेणार आहे? आणि काय काय भेऊन काय करता करता का पोराचं वाटोळ करून घेता का? काय भ्यायचं कर, तुला काय नोंदी करायची, आम्ही मुंबईला जाणार आहे. मुलगा म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा मुलगा म्हणून निघालो, 20 तारखेला, करा काय करायची. अशीच भूमिका सगळ्या मराठ्यांची. आणि मराठी तुम्हाला कळूनच येणार नाहीत कोणाची गाडी आहे आणि कोणाचे पैसे आहेत आणि काय आहेत. आमचे पैसे तुम्ही कोण रे आम्हाला विचारणार आहे? आमचेच पैसे असून आम्हाला कुठून आणले कोण, तुम्ही कोण विचारणार आहे आम्हाला? आमचं आमचं चालू आहे, लोक आमचे आहेत, मागणी आमची आहे, गाड्या आमच्या आहेत, पैसा आमचा कष्टाचा आहे, तुम्ही कोण विचारणार आहे आम्हाला कोण देतोय काय? एक बी राज्यात सापडू शकत नाही कोण देणार आहे. उलट मीच आव्हान करतो प्रत्येक वेळेस, कोणी रुपया द्यायचा नाही म्हणून. आमचेच गोरगरिबांचे पैसे आहेत, कोणाकडून मागायचे नाही. आणि जर कोणी दिले असले एखाद्या उद्योगपतीनं, एखाद्या अमक्याने तमक्याने, एखाद्या मंत्र्याने फांत्र्याने, आमदारांनी कोणी तुपल्या माघारी घे, नाही तर बॉम्बलाच नाही आमच्या नावाने दिले ते म्हणून दुकानदाऱ्या बंद.
आज तुम्ही क्रिकेट टुर्नामेंटचा उद्घाटन केला, बॉलर बॉल टाकत होता, तुम्ही पुन्हा एकदा बॅट्समनच्या भूमिकेत होता, जोरदार फटकेबाजी तुम्ही केली. बॉल जेव्हा तुम्ही येत होता कोणाचा चेहरा दिसत होता?
नाही आणखीन नाही दिसत, पण 20ला दिसणार आहे.
त्याचा चेहरा दिसणं, सगळं दिसणं, त्यालाही कळण 20च्या नंतर काय होतं. आपण उगाच ह्यो त्रास करून घेतला, हो प्रश्न मार्गी काढायला पाहिजे होता, असंच त्यांना पश्चाताप आला पाहिजे 20 जानेवारीच्या नंतर.
शेवटचा प्रश्न आहे की वारंवार तुम्ही येऊ नये अशा वारंवार विनंती केली जात आहे, मात्र आता याचिका देखील टाकली गेली आहे, सदावर्तेने याचिका टाकली.
काय होत नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याचं काय काय एवढं काय महत्त्व द्यायची गरज नाही.
जाणारच
मुंबईला? अरे कोणी येऊन द्या, निघालोच 8 वाजता, एकटा असलो तरी निघणार आणि 1 लाख असले तरी निघणार आणि 2-3 करोड असले तरी निघणार. निघालो, झेंडा खांद्यावर टाकला की निघालो. हा.
पहिले तर हे होते मनोज जरांगे पाटील. कॅमेरा पर्सन संतोष सिरसाट, मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.